नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रोज रात्री जेवणाला म्हणजे डिनरला काय करायचं हा खरंच खूप मोठा प्रश्न असतो. पोळी भाजी खायला नको असते, बाहेरचं अनहेल्दी फूड मागवायचं पण जीवावर येतं. मग अशा वेळेस पोटभरीचं काहीतरी हवंय आणि तरी पारंपरिक हवंय, सगळ्यांना आवडेल असा पदार्थ हवाय, तर तो पदार्थ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मेथीचे पराठे आपण नेहमीच करतो. आज मी तुम्हाला मेथी घालून ज्वारीचं थालिपीठ कसं करायचं ते दाखवणार आहे. कारण बऱ्याच घरात मुलांना ज्वारीची भाकरी आणि भाजी असं खायला आवडत नाही, मग ज्वारी तर खाल्ली गेली पाहिजे मुलांकडनं, म्हणून आज आपण ज्वारीच्या पिठाचं मेथी घालून थालिपीठ बघणार आहोत. आऊच्या हातची रेसिपी, चला तर बघूया, रेसिपी दाखवते. रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय. आपली नेहमीची जी वाटी असते त्यातली थोडीशी मोठी अशी ही वाटी मी घेतली आहे. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये साधारण दीड वाटी एवढं हे बारीक चिरलेली मेथी, मेथी निवडून मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून मग बारीक चिरायचे. मी दरवेळेस सांगते मिठाच्या पाण्यात का धुवायचं, तर त्याच्यावर काही पेस्टिसाइड्स मारलेले असतात. आपण मार्केटमधनं आणतो तेव्हा लोकांचे त्याला हात लागलेले असतात, खूप जणांनी हँडल केलेलं असतं, रस्त्यावरची धूळ बसलेली असती. त्यामुळं प्रत्येक वेळेस कुठलाही पदार्थ आपण करताना भाज्या किंवा जे काही वापरू ते मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून वापरायचे. तर ही दोन वाट्या मी मेथी बारीक चिरून घेतली, धुवून स्वच्छ मिठाच्या पाण्यात, एकदा मिठाच्या पाण्यात धुवायची, एकदा साध्या पाण्यात धुवायची, अशी ही मेथी घातली आहे. यामध्ये मी फक्त अर्धा कांदा बारीक चिरून घालणार आहे. कांदा जास्ती नाही घालायचा, थोडाच घालायचा आहे. एक चमचा ओवा घालणार आहोत. आपण प्रत्येक वेळेस थालपीठात ओवा घालतोच, हातावर असा थोडासा चोळून घालायचे म्हणजे ओव्याचा स्वाद छान लागतो. ओवा घालणार आहोत. मीठ घालणार आहोत चवीनुसार, एक चमचा मीठ पुरणार आहे. एक चमचा धने जिरे पावडर घालणार आहोत. आणि ह्या थालपीठाला ना लसूण भरपूर घालायचं आहे, म्हणून मी काय केलंय, हे साधारण पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि ह्या दोन मिरच्या हे मी मिक्सरमध्ये काढून मग ह्याची जी जो खरडा आहे तो ह्यात घालणार आहे. आता हे मी मिक्सरमध्ये काढून घेते.
हे पहा, हे दोन मिरच्या आणि साधारण पंधरा ते वीस लसूण पाकळ्या असं हे मी मिक्सरमधनं काढून घेतलंय. हा मिर मिरचीचा खरडा मी ह्यात घालणार आहे. आता ह्या थालीपीठाला मिरची आणि लाल तिखट असं दोन्हीही घालायचे, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. तुमच्या घरातल्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही क कमी जास्त करू शकता. आता मी त्यात दोन मिरच्या आणि लसूण पाकळ्या घातल्यात. एक छोटा चमचा असं लाल तिखट घालणार आहे आणि साधारण पाव चमचा हळद घालणार आहे. आता हे सगळं मी आधी हाताने मिक्स करून घेणार आहे. आत्तापर्यंतच्या ज्या काही रेसिपीज मी तुम्हाला दाखवल्यात त्या तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन रेसिपीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. आता हे सगळं मी आधी हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एकच चमचा तेल घालणार आहे. तेल का घालायचं तर थालिपीठ कोरडं कोरडं होत नाही, म्हणून अंदाजाने एक चमचा एवढं मी तेल यामध्ये घालणार आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता पाणी घालून मी हे भिजवणार आहे. नेहमीचं जसं आपण थालीपीठाचं पीठ भिजवतो तसंच भिजवायचं आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते किती लागतंय ते. आपण दीड वाटी पीठ, दोन वाटी पीठ घेतलं होतं, त्याला दीड वाटी पाणी लागलेलं आहे आपल्याला. ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मिक्स पीठ जरी घेतलीत, म्हणजे ज्वारी, बाजरी, थोडंसं तांदूळाचं पीठ, थोडंसं डाळीचं पीठ असं घेतलं तरी चालेल तुमच्या आवडीनुसार.
अजून थोडंसं पाणी ह्यात लागणार आहे, दोन ते तीन चमचे, म्हणजे साधारण पावणे दोन वाट्या एवढं पाणी आपण ह्यात घातलेलं आहे. अशी याची कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं सैल असं हे पीठ आपण केलेलं आहे. आता पाच मिनिटं मी हे असंच ठेवणार आहे, म्हणजे आपण त्यात जे काही मीठ वगैरे घातलंय ते त्यात व्यवस्थित मुरेल आणि पाच मिनिटांनी मग आपण थालिपीठ करणार आहोत. आता हे पीठ पाच मिनिटं भिजलेलं आहे. पुढची प्रोसेस दाखवते. मी हा लोखंडी तवा घेतलेला आहे. तुम्ही तुमचा नेहमीचा पोळ्याचा ते तवा किंवा नॉनस्टिक तवा घेतलात तरी चालेल, पण लोखंडी तव्यावर जी थालीपीठाची चव लागते ना ती खरंच पारंपरिक चव असते, म्हणून मी हा लोखंडी तवा घेतलेला आहे. त्याच्यावर साधारण अंदाजाने एक चमचा तेल मी घालते. हे तेल सगळीकडे तव्याला आधी लावून घ्यायचे असं व्यवस्थित. थालीपीठ म्हणलं की तेलात हात आखडता घेऊन चालत नाही बरं का, भरपूर तेल लावलं ना तर थालीपीठ अगदी छान होतं. हे पहा, तेल व्यवस्थित लावून घेतलंय. तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती मोठं किंवा छोटं थालीपीठ करायचं त्याप्रमाणे तो गोळा घ्या. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं म्हणजे पीठ आपल्या हाताला चिकटत नाही. थालीपीठ सुद्धा अति पातळ किंवा अति जाड लावायचं नाही. अति पातळ लावलं तर ते तव्याला चिकटतं आणि अति जाड लावलं तर शिजत नाही. आता हे जे होल्स केलेले आहेत ना ह्याच्यामुळं काय होतं, थालीपीठ कुरकुरीत होतं आणि सगळीकडनं छान भाजलं जातं. आता ह्याच्यावर सुद्धा मी थोडंसं तेल घालणार आहे, म्हणजे मग ते थालीपीठ छान खमंग भाजलं जातं. आता मी हे गॅसवर ठेवणार आहे.
हे गॅसवर ठेवायचंय आणि त्याच्यावर झाकण ठेवायचंय. गॅस एकदम लो पण ठेवायचं नाही, एकदम हाय पण ठेवायचं नाही. मीडियम फ्लेमवर हे आपण भाजून घेणार आहोत. गॅस एकदम मोठा ठेवला तर थालिपीठ करपेल आणि एकदम कमी ठेवला तर ते शिजायला पण वेळ लागेल आणि तव्यावरनं ते निघणार नाही, तव्याला चिकटेल. म्हणून मीडियम फ्लेमवर हे आपण भाजून घेणार आहोत. हे पहा, तव्यावर तवा गॅसवर ठेवल्यापासून साधारण चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. आपलं हे थालिपीठ तयार आहे. असं उलटनं घातलं की ते पटकन असं गेलं पाहिजे. हे पहा, असं आहे, मागच्या बाजूने जर बघितलं तर ते व्यवस्थित भाजला गेलेलं आहे. थालिपीठ हे नेहमी एकाच बाजूने भाजायचं असतं, दोन्ही बाजूनी भाजायचं नसतं. म्हणजे ही पारंपरिक पद्धत आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, हे आपलं थालिपीठ तयार आहे. आता ह्याच्याबरोबर तुम्ही आंब्याचं लोणचं किंवा आंब्यात लिंबाचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, आवळ्याचं सॉस, आवळ्याचं मेथांबा किंवा छुंदा असं तुम्ही काहीही ह्याच्याबरोबर घेऊ शकता. भाज्यांचं लोणचं पण घेऊ शकता. माझ्याकडे आज भाज्यांचं लोणचं अवेलेबल आहे, त्यामुळं मी हे भाज्यांच्या लोणच्याबरोबर सर्व करणार आहे. याच्यावर लोणी किंवा तूप तुमच्याकडे जे काय आवडत असेल ते तुम्ही घाला. मी ह्याच्यावर तूप घालणार आहे. तुमच्या घरात जे काय आवडतं ते, आणि दह्याची वाटी आवडत असेल तर दह्याची वाटी, असं तुम्ही हे सर्व करू शकता. माझ्याकडे आज भाज्यांचं लोणचं उपलब्ध आहे म्हणून मी भाज्यांचं लोणचं आणि त्यावर थालीपीठावर छानपैकी असा हा तुपाचा गोळा असं सर्व करणार आहे. बघा, ज्वारीचं पीठ असल्यामुळं पोटभरीचं पण आणि चटपटीत पण. करून बघा, कमेंट करा.